Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येते. नापास झाल्याने विद्यार्थी नैराश्यात जातात. यामुळे शालेय शिक्षणात नापास न करता पदोन्नती देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण आता या निर्णयात बदल करण्यात आलाय. पाचवी आठवीला नापास झालेल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणातील परीक्षा हलक्यात घेऊन चालणार नाही. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने मोठा निर्णय घेत नो डिटेन्शन पॉलिसी रद्द केली आहे. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेत नापास होणारे विद्यार्थी नापास होणार आहे. त्यातल्या त्यात अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना एक दिलासा देण्यात आलाय, तो म्हणजे 2 महिन्यात त्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी दिली जाणार आहे. परंतु ते पुन्हा अनुत्तीर्ण झाल्यास त्यांना पदोन्नती दिली जाणार नाही, असंही केंद्रीय शिक्षण मंडळाने स्पष्ट केलंय. शाळा आठवी पर्यंत विद्यार्थ्याला बाहेर काढणार नाही. मुलांमधील शिक्षणाचा परिणाम सुधारण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याची माहिती केंद्रीय शिक्षण विभागाने सचिव संजय कुमार यांना दिली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.